एका व्यक्तीसाठी आमच्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या समाजाला वेठीस धरू नका. एका व्यक्तीसाठी
गुन्हा दाखल झाला पाहिजे साहेब.
आणि त्या खोतकरवरती जोपर्यंत कारवाई होत नाहीत तोपर्यंत इथं आता फक्त खाटीक समाजाचा विषय हा नाही आहे. हा विषय जो आहे तो एस सी एस टीच्या एकोणसाठ जातींचा आहे. जर तुम्ही जर सत्तेतला एखादा आमदार एस सी एस टीच्या विरोधात अशा प्रकारचा जातीय द्वेष पसरवणारं वक्तव्य करत असेल तर त्या आमदारावरती कारवाई इथल्या डेप्युटीनं आणि एस पीनं केली पाहिजे. आणि जर ते कारवाई करणार नसतील तर आमच्याकडे पुढचा मार्ग आहे, तुम्हाला सुद्धा त्याच्यात आम्ही आरोपी करू शकतो, कारण एस सी एस टीच्या कायद्यात तशी तरतूद आहे. आमच्या माणसाचा जीव तुम्ही जीव टांगणीला लावलाय आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत असाल तर हे खपवून घेतला जाणार नाही. आणि इथं जर न्याय भेटला नाही तर हे आंदोलन रस्त्यावरती होणार आहे आणि रस्त्यावरती एकटा खाटीक समाज नसणार आहे, इथं एकोणसाठ जातीचा दलित समाज त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. आता जर बारामती प्रशासनाने याच्यावरती केला नाही होती ना, डेप्युटी साहेब येऊन म्हणतात मी कसा करू फॅशन, फॅशन आहे का ॲट्रॉसिटीची? त्यांनी बोललाय म्हणून आम्ही म्हणतोय की त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. पवार साहेबांच्या विरोधात बोलल्यानंतर तीन तो पवार साहेबांच्या विरोधात सोशल मीडियात टाकलं, त्याचे तीन तीन गुन्हे तुम्ही बारामतीत दाखल करताय. आमच्याकडे इथं फैयाज शेख आहे, फैयाज शेख ने आंदोलन केलं त्यावेळी रामगिरी महाराजावरती बारामती शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मग अर्जुन खोतकर बरोबर का होत नाही? अर्जुन खोतकर कुणाचा भागीदार आहे? अर्जुन खोतकर मग कुणाचा तरी भागीदार असणार आहे. आणि जर अर्जुन खोतकरला वाचवायसाठी बारामतीचं भाईचारा जर बिघडवणार असाल तर ह्याची जबाबदारी इथल्या पोलीस प्रशासनावर असेल. पोलीस प्रशासन जर जाणून बुजून ह्याच्याकडे दुर्लक्ष करणार असेल तर हे आंदोलन आम्ही इथं इथं काही एस पी साहेबांना अडवायला आलो नाही. आम्ही आमच्या व्यथा आमच्या आया बहिणी इथं आलेत, ह्या आमच्या व्यथा आहेत, आम्हाला बी राग येतो. जर तुम्हाला सोशल मीडियावरती कोण काय बोललं तर तुम्ही तीन तीन गुन्हे दाखल करता आणि आमच्या समाजाविषयी जाहीर वक्तव्य केलेलं आहे आणि त्या खोतकरवरती जर गुन्हा दाखल होत नसेल तर हे आंदोलन रस्त्यावरती होईल आणि बारामतीचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि ह्याला संपूर्णपणे बारामती पोलीस जबाबदार असतील, D Y S P, S P साहेब, ॲडिशनल एस पी प्रांत साहेब जबाबदार असतील. यांनी जर कारवाई केली नाही तर यांच्या विरोधात आम्ही यांच्या विरोधात बी ह्या कलम चार नुसार ह्यांना सुद्धा सह आरोपी त्याच्यात करता येतं आणि ते केल्याशिवाय मग आम्ही बी स्वस्त बसणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि या जे आंदोलन आहे हे आंदोलन खाटीक समाजाचं नाही, हे आंदोलन या देशातल्या S C S T O B C बहुजन समाजाचं आंदोलन आहे.
संपलेलं नाही,
हे एका कुठल्या जातीचं आंदोलन नाही, हे आंदोलन हे दलित पूर संपूर्ण दलित समाजाचं आहे. ज्या दलित समाजावरती आधी इथं अर्जुन खोतकर बोलला, परवा दिवशी तिथं बीडला मातंग महिलेची मैत ते अंत अंतविधी त्या गावातल्या ह्याच्यात करू दिला नाही, मशानभूमीत करू देत नाहीत. त्या राजस्थानमध्ये खाटीक समाजाचं आमचं बारकं पोरगं माठातलं पाणी पेलं म्हणून त्याला शिक्षकांनी मारून टाकलेलं आहे. जितेंद्र मेघवालनी मिशा वाढवल्या म्हणून त्याची हत्या केलेली आहे. आणि या हत्या आणि ह्या अत्याचार जोपर्यंत बंद होणार नाहीत तोपर्यंत ह्या देशातल्या ही जी व्यवस्था ही उलटून टाकायची ताकद ह्या दलित समाजामध्ये शंभर टक्के आहे. आणि ह्या जे राज्यकर्त्यांनी दखल घ्यावी. राज्यकर्ते यांचा काय इथले जे लोकल हे आहेत त्यांच्या विरोधात काही नव्हतं, परंतु त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. तुम्हाला दीड दीड लाखाचं जे मताधिक्य भेटलंय ते ह्याच समाजाने दिलेलं आहे. हे ह्योच समाज तुमच्या बरोबर दीड दीड लाखाने आलेला आहे आणि ही जर नसतील तर तुम्ही दीड लाखाने नाही, तुम्ही दीडशेने बी येणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही आपल्या पार्टनरला वाचवण्यासाठी काही दुर्लक्ष करू नका. करण अण्णा तुमचा कार्यकर्ता आहे, मी तुमच्या माध्यमातून दादाला बी सांगेल आणि वहिनीला सांगेल, लवकरात लवकर अर्जुन खोत खोतकरवरती गुन्हा दाखल करा. आणि करण इंगोले तिथं आपल्या जीवाची बाजी लावली, त्याच्या करण अण्णाला जर काही झालं तर बारामतीचा कायदा सुव्यवस्था बिघडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सगळीच्या सगळी शेड्यूल कास्टचे लोक रस्त्यावरती येऊ. आत्ता इथं जर दखल नाही घेतली तर आत्ता रस्ता बंद करायची तयारी आमची आहे. आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, कारण कायदा आमच्या बापाने लिहिलेला आहे. पण तुम्ही आम्हाला मजबूर करू नका कायदा हातात घ्यायला, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या आंदोलनात अजून जे बहुजन समाजातील लोक आहेत जे आंदोलनात नाहीत त्यांनाही विनंती करील की करण अण्णा इंगोलेच्या आंदोलनाला आपण सगळ्यांनी एका ताकदीनं एका मुठीनं पाठिंबा देत आहे. जय भीम.